Dr. Yogesh Shinde सरांच्या सोशल मीडियावरती मी राजेंद्र खडके सगळ्यांचं स्वागत करतो. सरांचं यूट्यूब चॅनल, फेसबुक आणि इंस्टाग्राम या तिन्ही सोशल मीडियावरती सर आहेत. सरांचे बरेच व्हिडिओ आहेत. माझी विनंती आहे सगळ्यांना की तुम्ही ते व्हिडिओ पाहत चला, की जेणेकरून तुम्हाला पण तुमचे जे काही समस्या आहेत, जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावर तुम्हाला सरांना फेसबुक जेव्हा लाईव्ह असतात सर तुम्हाला प्रश्न विचारता येतील. आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण या सोशल मीडियावरती तेव्हाच येतो की पेशंटला त्यांचं मनोगत, त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या असतात. तर आज असंच एक दाम्पत्य आपल्यासमोर आहे, आपण त्यांच्याशी बोलूया. नमस्कार, पूर्ण नाव काय?
नमस्कार. अश्विनी कृष्णा कुटुरे.
अश्विनी विटोले.
कृष्णा कुटुरे.
राहायला कुठे आहे?
वडील.
वडी.
वडील आसोरा, तालुका अंबड, अंबड तालुका.
कुठं आलं ते? अंबड तालुक्यामध्ये. मला तुम्ही सांगा, तुमचा हा प्रवास कुठून सुरू झाला, हॉस्पिटलचा पत्ता कुठून मिळाला, कोणाला भेटले इथं आल्यानंतर, मग सरांची भेट झाल्यावर काय झालं, मग तुमचा प्रवास कसा सुरू झाला आणि इथपर्यंत कसे पोहोचले?
आम्ही यूट्यूबवर बघितलं होतं.
मोठे
यूट्यूबवर बघितलं होतं दवाखान्याचा पत्ता म्हणून.
यूट्यूब. बर बर.
मग आधी तुम्हाला भेटलो, बोललो, नंतर मग सरांकडे.
सरांना भेटल्यावर सर काय म्हटले?
तर म्हणजे म्हणजे प्रयत्न केल्यावर यश नक्कीच मिळते.
प्रयत्न केल्यावर यश नक्कीच मिळेल. तर तुम्हाला प्रयत्न करावे लागलेच.
हो.
पहिले दोन प्रयत्नामध्ये थोडंसं आपण पुढं नाही जाता आलं, बरोबर आहे.
हे हां. हो.
पण दोन प्रयत्नानंतरही तुम्ही हिंमत हरला नाही, कारण सरांनी पण हिंमत हरू दिली नाही.
नाही.
<laughs> हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो.
तिसऱ्या तिसऱ्या प्रयत्नात यश आलं.
यश आलं आणि यश देवाने असं पदरात टाकलं की तुमची कुटुंब अगदी कंप्लीट झालं, फॅमिली कंप्लीट झाली आहे ना.
हो. हो.
एक मुलगा आणि एक मुलगी, बरोबर ना.
मुलगी
किती वर्ष झाले होते लग्नाला?
9 वर्ष.
9 वर्ष. 9 वर्षाचा प्रवास हा काही निश्चितपणे छोटा नाही, बरोबर आहे ना. एवढ्या प्रसंगातून तुम्ही जेव्हा चालले होते तर सगळ्यांना यांचीच काळजी आहे ना.
हो, यांचीच.
मग तुमचं टेन्शन बघून ताईला अजून टेन्शन, <laughs> तरी यांचा सपोर्ट, तुमच्या सगळ्यांच्या सपोर्टमुळे ते आज दोघं जण इथपर्यंत पोहोचले.
हो.
काय म्हणताल सरांबद्दल?
सरांचे आभार शब्द
शब्दामध्ये सरांचे आभार. तुम्हाला काय म्हणायचं?
तसंच शब्दांमध्ये आभार.
हा? आजीला काय म्हणायचं?
आम्ही सांप्रदायिक कुटुंबातले.
बर.
देवाला एवढीच विनंती, सराला उदंड आयुष्य होऊ द्या आणि जनतेची सेवा होऊ द्या त्यांच्या हाताला.
बर. अशीच आहे ना, बरोबर आहे. तुम्ही पण आता सेवा करत चला, है ना, कारण तुम्हाला पण आता सांगायला जागा आहे की नाही हो, आम्हाला इतकं इथं
हो. हो.
हा, मग आम्ही सांगतच ना तसं.
आहे
हो, दररोज सरांचे व्हिडिओ पाहतो.
व्हिडिओ पाहता.
हो.
इतर लोकांनाही सांगा, कारण कसं होतं की लोक बघत नाही आणि त्यांना जे एक्झॅक्ट काही गोष्टी माहिती करून घ्यायच्या असतात तिथं सरांची व्हिडिओ त्यांना कामाला येतात.
हो.
हो.
बरोबर आहे.
हो.
विचार झाला?
उद्या.
उद्या.
उद्या होणार आहे. 2 बाळ आहे ना, वजन वगैरे छान भरले ना बाळाची.
हो. हो.
या आजींना काय म्हणायचं इकडल्या
नाही.
अभिनंदन.
सरांबद्दल काय म्हणणार?
हां, सरांबद्दल काय, चांगली माहिती दिली, हिडं दिली, चांगलं झालं.
हा, अच्छा, असं आहे ना. इकडची ही मंडळी कोण?
त्या
आजोबा आहे, मामा आहे.
आजोबा, मामा. मामांना काय म्हणायचंय?
काय चांगलं झालं एकदम सर.
मामा सगळ्यात महत्वाचे असतात. मामा उभं राहणे ना बाबा पुढं.
हो ना. नाही, बरोबर आहे.
मामांना काय म्हणायचं?
काय नाही, आज सरांनी सगळं व्यवस्थित केलं, चांगलं झालं आमचं.
व्यवस्थित. आजोबा काय म्हणता तुम्ही?
बोला. काही नाही, आता बरं ठीक झालं सारं, मग काय आता.
चांगलं झालं.
हो.
चला, कधी काही वाटलं तुम्हाला
नाही, काहीच अडचण नाही.
सरांविषयीचे चार्जेस, आपल्या पेशंट, परत हॉस्पिटलचे हे सगळे कर्मचारी वगैरे
सगळे चांगले
सगळे
सगळा स्टाफ चांगला आहे.
कर्मचारी ते सगळं. हो.
सगळा स्टाफ चांगला आहे ना?
हो.
काही तक्रार वगैरे कोणाची?
काहीच.
नाही, काहीच नाही.
काहीच नाही.
काहीच नाही है ना? छान वाढवा बाळांना.
हो.
आज वाढदिवस साजरा करताना आम्हाला द्या आमंत्रण,
हो, तुम्हाला.
हो.
बरोबर.
येऊ आम्ही कोणाला वेळ मिळाला तर.
हो.
आमच्याकडे आहेत ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे सगळं बऱ्यापैकी.
बर.
बरं.
चला, thank you.